अशा धावा रोखाव्या लागतील रत्नदीपला, कारण याच धावा कुठेतरी कठीण काळाच्या दिशेने घेऊन जाऊ शकतात. बॉलर पुन्हा एकदा सज्ज होत आहेत. या मोमेंटला एक महत्वाचा विकेट प्राप्त केलाय. ज्या विकेटसाठी जाया विणलं त्या जायामध्ये फलंदाज अडकला दिनेश शेलार आणि पहिला धक्का टीम जय हनुमान करंजाडी या टीमला. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये लोकेश भगत आपल्याला पाहायला मिळेल, जो मैदानाच्या आतमध्ये इंटर होतोय. लक्ष थोडंसं दूर होत असताना आपल्याला पाहायला मिळते. ज्या प्रकारे 2 धावा आल्या आणि अजून 59 रन पूर्ण करायच्यात येणाऱ्या 23 बॉलमध्ये. या बॉलवर समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, तू चल तो मैं आया. आशिष पाटीलने पकडला झेल. मॅच मध्ये आला एक नवा ट्विस्ट. वयवली गावाचे समर्थक टाळ्या शिट्यांचा वर्षाव करतायत. वैष्णव म्हात्रे अँड कंपनी त्या ठिकाणी भरपूर एन्जॉय करतायत ते ही स्पर्धा. 2 गडी बाद 2 अशी स्थिती ऑन हॅट्रिकवर सध्याच्या घडीला आपल्याला पाहायला मिळेल. RATNDEEP CHOUDHARY रत्नासारखा मात्र सध्याच्या घडीला चमकलाय. आजच्या या अंतिम रात्रीमध्ये आपल्या हक्काचा आमदार चषक 2026 या स्पर्धेमध्ये अनेक खुल्या गटातील स्पर्धांमध्ये देखील भरपूर चांगली कामगिरी RATNDEEP चौधरीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. परंतु आज जो विश्वास जतन केला टीम हिमांशू एंटरप्राइजेस कोलवडी या टीमने आणि हिमांशू एंटरप्राइजेस वयवली या टीमने, आणि सध्याच्या स्थितीला तो विश्वास देखील सार्थ ठरवताना आपल्याला पाहायला मिळालाय. नवीन फलंदाज सागर म्हात्रे आलेत, लेफ्ट हँडेड बॅट्समन ऑन हॅट्रिकवर. आजच्या अंतिम रात्रीमधील ही पहिली विकेट हॅट्रिक देखील आपल्याला पाहायला मिळेल की काय अशी उत्कंठा लागली.
बॉलर सज्ज होत आहेत. पंचांकडे स्ट्रॉंग अपील झाले आणि या स्पर्धेतील आणखीन एक विकेट हॅट्रिक. एकदा जोरदार टाळ झाला पाहिजे RATNDEEP CHOUDHARY. वळवली गावाची ही एक्सप्रेस मात्र खऱ्या अर्थाने ज्या प्रकारे सुटली आणि त्यानंतर कमी वेळामध्ये यशाचं स्थान मात्र निश्चित केलंय. सलग बॅक टू बॅक 3 विकेट. ॲक्शन रिप्लेमध्ये आपण पाहिलं लेग बिफोरची स्ट्रॉंग ज्या प्रकारे अपील झाली, सलग 3 बॉलमध्ये 3 महत्वाचे.